आपण त्या प्र पुढचे प्रयत्न तसे करू. कोणीही तिथून एकदा कार्यक्रम सुरू झाला की लगेच इथून उठलं तिकडे जा, तिकडून गेले तिकडे जा, असं करू नका.
सर्वांनी आगावली जायचंय, प्रत्येकाने एकमेक एकमेकाच्या पाठोपाठ या. भारतीय जनता पार्टीचा वंदे भारत माता की जय. भवानी हर हर. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा.
आवाज बंद करायला सांगा.
पहा, आज ह्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवानिमित्ताने
बंद करायला सांगा आवाज.
कार्यक्रम प्रदेश कार्यालयातून आलेले आहेत आणि त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी नवी मुंबईच्या जिल्हा नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं आम्ही देखील आज ह्या ठिकाणी तीन कार्यक्रम ठेवलेले आहेत. एक शोभायात्रा जी आपण ह्या ठिकाणी आता पाहिली, प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद महिला भगिनींचा या ठिकाणी पाहायला मिळाला. त्याचबरोबर त्याच्यानंतर लगेच आता हा महिला मेळावा आहे आणि त्यानंतर युवक मेळावा आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती थाटामाटात साजरी झाली पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आज हे जिल्हास्तरीय आमचे कार्यक्रम होत आहे. एवढ्या वर्षांमध्ये अनेक सरकार येऊन गेली, परंतु त्यांचा इतिहास त्या ठिकाणी मागे पडण्याचा प्रयत्न त्या त्या सरकारने केला, परंतु आपले लाडके आणि लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी हा सगळा इतिहास त्यांचा उजागर केलेला आहे. त्यांनी ज्या वेळेला आपल्याला एक उदाहरण देतो की काशी विश्वेश्वर जो आक्रमणकर्त्यांनी उद्ध्वस्त केलेलं मंदिर होतं, ते मंदिर पुन्हा जीर्णोद्धार करण्याचं त्यांचं कोणाच्या हातून काम झालं तर ते आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं. आता ते त्या ठिकाणी जीर्णोद्धार झाल्यानंतर एवढ्या वर्षानंतर पुन्हा एकदा आपल्या लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी त्या ठिकाणी जीर्णोद्धार केला, परंतु जीर्णोद्धार केल्यानंतर त्यांचं नाव त्या ठिकाणी लावलं नाही. तर त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल की गंगा नदीच्या काठावर समोर त्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांचा मोठा स्टॅच्यू त्या ठिकाणी बनवलेला आहे. हा सन्मान आहे. त्यांनी त्या त्यावेळी केलेलं राज्य, जनतेसाठी केलेली कामं यांचा उहापोह झाला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, लोकांसमोर हे आलं पाहिजे, येणाऱ्या पिढीला ते कळलं पाहिजे. मग त्यासाठीच राज्य सरकारच्या माध्यमातून देखील आमचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देखील प्रचंड असा कार्यक्रम सुरू आहेत. कॅबिनेट जी एक कॅबिनेट असते संपूर्ण मंत्रिमंडळाची, ती कॅबिनेट देखील त्यांच्या गावी, जन्मगावी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी त्या ठिकाणी कॅबिनेट घेतली. संपूर्ण कॅबिनेट सगळे मिनिस्टर तिथं होते. अनेक त्या जिल्ह्यांमधले प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याचं काम त्या त्या कॅबिनेटमध्ये त्या ठिकाणी झालं. किती मोठा हा सन्मान आहे. हा त्या ठिकाणी सन्मान करण्याचं काम आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केलेलं आहे. आज आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे ह्या देखील शोभायात्रेमध्ये सहभागी झाल्या, त्या देखील महिला आहेत. कालच त्यांच्या अंदाज समितीची एक बैठक ही धुळ्याला होती, परंतु ताई तरी सुद्धा आपल्या ह्या कार्यक्रमासाठी हे इथं आलेले आहेत, हे विशेष आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं त्या ठिकाणी कशा पद्धतीनं सन्मान झाला पाहिजे यासाठी आमदार आमच्या उपस्थित आहेत. अनेक आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, माजी नगरसेवक, नगरसेविका सर्व उत्स्फूर्तपणे महिला भगिनी त्या ठिकाणी तयार आहेत. एक महिलेचा त्या ठिकाणी सन्मान होतो, त्यांनी केलेला राज्यकारभार एक महिला त्यावेळी तीनशे वर्षापूर्वी राज्य करते आणि ती राज्य त्यांनी जो राज्यकारभार केला तो लोकांसमोर येण्यासाठी आज ही सगळी फौज या ठिकाणी उभी आहे. आमचा उद्देश तो आहे महिला ह्या या माध्यमातून सगळ्या माहि-, सगळी माहिती पूर्ण आपल्या समाजापर्यंत, प्रत्येक घटकापर्यंत त्या ठिकाणी जावं. ते एका समाजाच्या नव्हत्या, त्या पूर्ण बहुजन समाजाच्या होत्या, हे लक्षात घ्या. आणि तोच माध्यम आम्हाला देखील करायचा आहे, म्हणून आज मी आपल्या आमदार मंदाताई म्हात्रे यांचं देखील आभार मानेन की त्या वेळात वेळ काढून ह्या ठिकाणी आलेले आहेत. जिल्ह्याचा कार्यक्रम आहे, अनेक जण या ठिकाणी आपले सगळे प-, माजी पदाधिकारी आलेले आहेत, पण आपले आमदार या ठिकाणी आले आहेत. धन्यवाद.
आज राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वामध्ये ही रॅली काढण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे सिंदूर रॅली म्हणून सर्व महिलांनी सुद्धा लाल ड्रेस परिधान करून या देशामध्ये ज्या घटना घडल्या आहेत, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी, हे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सगळ्यांच्या आदेशानुसार आज जिल्ह्याचा, NAVI MUMBAI जिल्ह्याचा कार्यक्रम आज होत आहे. अनेक लोक प्रमुख पाहुणे इथे आलेले आहेत. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी डॉक्टर राजेश पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अतिशय मेहनत घेऊन पहिल्यांदाच नव्या मुंबईमध्ये इतका भव्य आणि दिव्य हा कार्यक्रम होत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं स्मरण हे पूर्ण देशभरामध्ये व्हावं, त्यांनी केलेली कामं, त्यांनी केलेला राज्यकारभार, त्यांनी केलेली मंदिराचा उद्धार, घाटांचा उद्धार, हे सगळं महिलांच्या हाताला दिलेलं काम, यांचं स्मरण या देशामध्ये व्हावं आणि त्यांचा इतिहास पुसला जाऊ नये त्यासाठी आजची ही जयंती पूर्ण भारत देशामध्ये साजरी होत आहे. धन्यवाद.